समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वडूज येथील कर्मवीर नगर प्रभाग क्रमांक अकरा मध्ये ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री नामदार श्री जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून आणि नगरसेवक ओंकार चव्हाण यांच्या प्रयत्नातून पूर्ण झालेल्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले उद्यान, स्ट्रीट लाईट अंतर्गत कॉलनी रस्ते आणि हायमास्ट पोल या विविध विकास कामांचा लोकार्पण सोहळा ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरेभाऊ यांच्या हस्ते ग्रामस्थ आणि मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. यावेळी बोलताना मंत्री गोरे यांनी हुतात्मा भूमीच्या विकासासाठी वाढीव निधी देण्याची घोषणा करण्याबरोबरच युवा नगरसेवक ओंकार चव्हाण यांनी स्वतःच्या प्रभागात मोठ्या कल्पकतेनं केलेल्या विधायक विकास कामांचं मनापासून कौतुक केलं. मंत्री गोरे म्हणाले, हुतात्म्यांची भूमी म्हणून ओळखले जाणारे आणि माणखटाव विधानसभा मतदारसंघातील एक महत्त्वाचं शहर म्हणजे वडूज. वडूज शहराच्या आजवरच्या प्रगतीमध्ये जास्तीत जास्त निधी देण्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही केला. शिक्षण माता सावित्रीबाई फुले उद्यानामुळे शहराच्या सौंदर्यामध्ये भर पडलेली आहे. तसेच आगामी काळामध्ये सुद्धा शहराच्या सर्वांगीण विकासासाठी निधी कमी पडू देणार नाही. कार्यक्रमास खटाव तालुका भाजप अध्यक्ष धनंजय चव्हाण, नगराध्यक्ष सौ मनीषा काळे, जिल्हा नियोजन समिती सदस्य प्राध्यापक बंडा गोडसे, वडूज भाजप शहराध्यक्ष प्रदीप शेटे, नगरसेवक जयवंत पाटील, वचनशेठ शहा, सोमनाथ जाधव, बनाजी पाटोळे, सचिन माळी, सुनील गोडसे, निलेश करपे, श्रीकांत काका बनसोडे, अमोल शेठ गोडसे, संतोष पाटील, शशीभाऊ पाटोळे, प्रदीप खुडे, श्रीकांत काळे पाटील, सोमनाथ बुधे, अक्षय फडतरे, राकेश सोनटक्के, बाळासाहेब गोडसे पाटील, संजय काळे, गणेश शेठ गोडसे, निलेश काका गोडसे, बापू ननवरे, नगरसेविका सौ रेश्मा बनसोडे, सौ स्वप्नाली गणेश गोडसे, सौ आरती काळे, सचिन काळे, विकास काळे पाटील, अक्षय थोरवे, आकाश जाधव, वैभव गुंजवटे, आदित्य जगदाळे, पियुष काळे, ऋषिकेश पडळकर आदी मान्यवर आणि ग्रामस्थ माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी नगरसेवक ओंकार चव्हाण यांचा वाढदिवसही मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मान्यवर पदाधिकाऱ्यांसह उपस्थित शेकडो नागरिकांनी त्यांना वाढदिवस आणि भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
तीन तीन वेळा आमदार केलं नसतं आणि जर मी आमदार झालो नसतं तर माझं कर्तृत्व पक्षालाही समजलं नसतं, माझं कर्तृत्व या माणखटावच्या मातीलाही कळालं नसतं. आणि हे सगळं तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे घडलंय हे सांगताना मला अजिबात संकोच होत नाही. तर मी कायम सांगतो, सर आपण म्हणला आता मंत्री झालो की जिथं जाईल तिथं मंत्री म्हणून माझं स्वागत व्हायला लागलं. आमचा कोकाटे पण म्हणायला लागला चंदू की मंत्री आले, मंत्री महोदय आले, ग्रामविकास खात्याचे मंत्री आले. मी चंदूला कायम सांगितलं, बाबा मंत्रीपद हे काचेचं भांडं आहे, मंत्रीपद हे काचेचं भांडं आहे, आज आहे उद्या नाही, हे आज आहे उद्या नाही. तेव्हा मंत्रीपद डोक्यात गेलं नाही पाहिजे, मंत्रीपद डोक्यात गेलं नाही पाहिजे. मी कायम सांगतो की मंत्रीपद हे माझ्यासाठी सेवेचं साधन आहे, मंत्रीपद माझ्यासाठी सेवेचं साधन आहे. पण माझ्या माण खटावच्या जनतेनं मंत्रीपदावर प्रेम केलं नाही, जया भाऊवर प्रेम केलंय.
त्या मातीनं माझी ओळख जयाभाऊ म्हणून ठेवलेली आहे. आज राज्याच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात गेला तरी आमची भगिनी ज्या ठिकाणी मला हाक मारते तेव्हा जयाभाऊ म्हणूनच मारते. अगदी सोलापुरात काल गेलो तर अनेक लोक मला जयाभाऊ म्हणूनच हाक मारत होते. आणि ही ओळख आहे, ही माझी ओळख कुणीही बदलू शकत नाही. मी अगदी स्मशानभूमीमध्ये जाताना सुद्धा जयाभाऊ हे पद माझं कोण काढून घेऊ शकत नाही. म्हणून मी सगळ्यांना सांगतो, मंत्रीपदी जाईल पण मी तुमचा जयाभाऊ आहे आणि ह्याच कायम राहण्यासाठी आणि हेच नातं आपलं कायमचं राहिलं पाहिजे, भूमिका घेऊन आपल्याला काम करायचं. म्हणून मला आपल्याला एवढंच या ठिकाणी सांगायचं, आपण सगळेजण मिळून या तालुक्याचा चेहरा मोहरा बदलत असताना आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी राहू द्या की परमेश्वराने एवढी ताकद माझ्यामध्ये दिली पाहिजे की राज्यामध्ये सुद्धा उठावदार काम करण्याची शक्ती माझ्यामध्ये आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने यावी, अशा पद्धतीची भावना, अशा पद्धतीची अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करणार.
आपण करू आपण आपला सगळा मी आपण जो काम केलेला आहे मी एवढंच सांगेल. फक्त आता जाता एक छोटंसं उदाहरण आपल्याला मी सांगून की एक मी एक प्रभुतो प्रभुतो म्हणून एक छोटीशी कथा मला माहित होती. तर ती कथा अशी आहे त्याची की एका राजाला भेट.
प्रतिनिधी सूरज भांडवलकर, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.